नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. तुमच्या घरी जर एखादं लग्न कार्य असेल किंवा एखादा छोटा इव्हेंट असेल, बर्थडे पार्टी असेल, रिटायरमेंट पार्टी असेल किंवा साठी शांत असेल किंवा मुंज असेल, तर अशा फंक्शन्सना तुम्ही return gift नक्की देता. रिटर्न गिफ्टसाठी जे तुम्ही प्रोडक्ट परचेस करता ते एक किंवा दोन युनिट्स नसतात, ते बल्कमध्ये असतात. म्हणजे बर्थडे पार्टीसाठी कदाचित तुम्ही 20-25 युनिट्स घ्याल, जर त्यापेक्षा मोठं फंक्शन असेल तर कदाचित 40-50 घ्याल आणि लग्नासारख्या कार्यात तुम्ही 100, 150 किंवा त्यापेक्षाही अधिक नंबर ऑफ युनिट्स तुम्हाला लागू शकतात. return gift परचेस करताना तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. पहिला पॉईंट आहे क्वालिटी. क्वालिटी तुमच्या रिटर्न गिफ्टची चांगली असणं खूप गरजेचं आहे, कारण जर तुमच्या रिटर्न गिफ्टची क्वालिटी चांगली नसेल तर तुमचेच नातेवाईक आणि तुमचेच मित्र तुम्हाला नावं ठेवतील आणि म्हणूनच मी क्वालिटीवर कॉम्प्रोमाइज नाही करू शकत. दुसरा पॉईंट आहे प्राइस. तुम्ही जे प्रोडक्ट return gift म्हणून परचेस करताय ते तुम्ही मल्टिपल युनिट्समध्ये घेणार आहात, तर त्या एका युनिटची price into number of units या सगळ्याची जी टोटल होतीये ती तुमच्या बजेटमध्ये बसतीये ना, हे बघणंही गरजेचं आहे. तर रिझनेबल प्राइसमध्ये चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट कसं तुम्ही घेऊ शकाल return gift म्हणून देण्यासाठी, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे अशीच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. जर तुम्ही return gift परचेस करण्यासाठी एखाद्या ब्रँडेड स्टोअरमध्ये गेलात तर तिकडे जे तुम्हाला प्रोडक्ट्स दिसतील ते चांगल्या क्वालिटीचे असतीलच, त्यात काही शंकाच नाही. पण त्या प्रत्येक प्रोडक्टची जी MRP price आहे त्यावर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे का? तुम्ही जर बल्कमध्ये घेतले तर कदाचित डिस्काउंट मिळेल सुद्धा, पण तो फार फार तर एक 2%, 4%, 5% असेल, त्यापेक्षा जास्ती असणार नाहीये. म्हणजे मुळातच तुमचा ओव्हरऑल परचेस हा एक्सपेन्सिव्ह असणार आहे. तर ह्याबद्दल मला एक पॉईंट सुचला जो मी तुमच्याबरोबर शेअर करू इच्छितो की तुमच्या घरातलं जे काय कार्य असेल, जे काय फंक्शन असेल, त्याच्या 2 ते 3 आठवडे अलीकडे तुमच्या शहरात किंवा तुमच्या गावात जिकडे कुठे एखादी ग्राहक पेठ आयोजित केलेली असेल तिकडे तुम्ही व्हिजिट करा. कसं आहे मित्रांनो, ग्राहक पेठेत जे उद्योजक त्यांचा बिझनेस स्टॉल मांडतात ते मेजॉरिटी नवीन असतात. म्हणजे मी असं म्हणत नाही की सगळेच बिझनेस ओनर्स नवीन असतात, पण बरेचसे नवीन उद्योजक असतात. त्यांना त्यांचा कस्टमर बेस वाढवायचा असतो. बरं, नवीन बिझनेस सुरू केलेला असल्यामुळे ते त्यांच्या क्वालिटीवर कॉम्प्रोमाइज करत नाही. ते चांगल्याच क्वालिटीचं प्रोडक्ट तुम्हाला देतात आणि आपल्या हातून कस्टमर जाऊ नये यासाठी ते प्राइसवर कॉम्प्रोमाइज करायला तयार असतात. तर यामुळे होतं काय की त्यांना एक नवीन कस्टमर मिळतो आणि तुम्हाला कमी प्राइसमध्ये चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट मिळतं. हा झाला पॉईंट नंबर 1. आता बघूया पॉईंट नंबर 2.
जेव्हा तुम्ही एखाद्या ग्राहक पेठेला व्हिजिट करता तर तिकडे एक बिझनेस ओनर नसतो, बरेच बिझनेस स्टॉल्स असतात. तर तुम्ही वेगवेगळ्या स्टॉलवर जाऊन चेक करू शकता कोणतं प्रोडक्ट किती प्राइसला मिळतंय, कोणतं प्रोडक्ट तुमच्या फंक्शनसाठी सुटेबल आहे आणि मग तुम्ही डिसिजन घेऊ शकता की एक्झॅक्टली तुमच्या फंक्शनसाठी कोणतं प्रोडक्ट तुम्ही return gift म्हणून सिलेक्ट करणार आहात. पॉईंट नंबर 3, ग्राहक पेठेत असलेल्या वेगवेगळ्या बिझनेस स्टॉल्सवर व्हिजिट करून तुम्ही प्रत्येक बिझनेस ओनरशी जाऊन डिस्कस करू शकता, निगोशिएट करू शकता. कोणतं प्रोडक्ट किती प्राइसला मिळतंय, ते तुम्हाला रिझनेबल वाटतंय ना, सुटेबल वाटतंय ना, ह्यावर तुम्ही तुमचं फायनल डिसिजन घेऊ शकता. आणि पॉईंट नंबर 4, एकदा तुम्ही एखाद्या बिझनेस ओनरकडनं ते प्रोडक्ट ग्राहक पेठेतल्या विकत घेतलं आणि पुढे काही महिन्यांनंतर, काही वर्षांनंतर जर तुमच्याकडे दुसरं एखादं फंक्शन असेल किंवा तुमच्या नातेवाईकाला एखाद्या return gift द्यायचं असेल किंवा तुमच्या मित्रमंडळींपैकी कोणाला त्यांच्या फंक्शनसाठी return gifts अरेंज करायचे असतील तर तुम्ही ह्याच बिझनेस ओनरचे कॉन्टॅक्ट डिटेल्स त्यांना देऊ शकता आणि तुम्ही जुने कस्टमर असल्यामुळे कदाचित ते इतरांपेक्षा तुम्हाला जास्त डिस्काउंट देतील. पॉईंट नंबर 5, मी मगाशी म्हणालो की फंक्शनच्या 2 ते 3 आठवडे अलीकडे तुम्ही ग्राहक पेठेला व्हिजिट करा. त्याचं कारण असं की ग्राहक पेठेत जे स्टॉल्स असतात त्याला लिमिटेड जागा असते. जर तुम्ही बल्कमध्ये एखादं return gift प्रोडक्ट घेणार असाल, समजा 40-50 युनिट्स, तर ते त्या क्षणी त्या बिझनेस ओनरकडे त्या स्टॉलवर अवेलेबल असतीलच असं नाही. म्हणून तुम्ही ऑर्डर देऊ शकता आणि मग पुढे जो 2-3 आठवड्यांचा बफर आहे त्या पिरियडमध्ये तो बिझनेस ओनर तुमचं प्रोडक्ट किंवा तो जो स्टॉक आहे तो अवेलेबल करून तुमच्यासाठी डिलिव्हरी करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही कमी प्राइसमध्ये चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट return gift म्हणून अरेंज करून घेऊ शकता. अशीच एक ग्राहक पेठ काही दिवसातच सगळ्यांसाठी खुली होणार आहे. त्या ग्राहक पेठेचा माहिती देणारा व्हिडिओ काही दिवसांपूर्वीच मी आपल्या चॅनलवर पब्लिश केला होता. त्याची लिंक मी इकडे दिलेली आहे. लिंकवर क्लिक करून त्या ग्राहक पेठेची माहिती जाणून घ्या आणि ती ग्राहक पेठ जर तुमच्या घरापासून जवळ असेल तर आवर्जून भेट द्या. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.